29व्या व्याख्यानमालेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवार दिनांक 8 जुलैपासून सुरुवात झाली. या 29व्या व्याख्यानमालेचे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रसिद्ध वक्ते उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. 10 जुलैपर्यंत दररोज सायंकाळी 5 वाजता विविध वक्त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. विश्रामबाग येथील सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, माजी नगरसेविका सविता मदने, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मानसिंग पाटील, विद्या घुगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, माजी नगरसेवक वि. The. Barve, माहिती अधिकार कार्यकर्ता शाहीन शेख हे उपस्थित होते. पहिल्या दिवशी आयुष्याची चित्रकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. यावेळी त्यांनी सध्याच्या वास्तववादी जातीय व्यवस्थेबाबत सर्वांना माहिती दिली. यावेळी बोलताना लक्ष्मण माने म्हणाले की, जातीय व्यवस्थेमुळे अनेक समाज अजूनही पारतंत्र्यात आहे. त्यांना जर पुन्हा वर आणायचे असेल तर समाजातील जातीय विषमता दूर झाली पाहिजे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचे मत लक्ष्मण माने यांनी व्यक्त केले. आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानले. आज दिनांक मंगळवार 9 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता तासगावचे डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचे पुष्प गुंफले जाणार आहे. सूत्रसंचालन MC Kamble यांनी केले.
आजचे व्याख्यान मालाचे सर्व लोक ज्यांची आतुरताने वाट पाहतात तसे लक्ष्मण मानेजी, बर्वे काका, आपले सर्व प्रशासकीय अधिकारीगण, आपले माजी नगरसेविका, नगरसेवक आणि जे सर्व लोक इथे या व्याख्यानमालासाठी आलेले आहेत त्यांना सर्वांना सर्वप्रथम माझे नमस्कार. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त दोनच ओळी बोलणार. आज सर्वप्रथम 29व्या वसंत व्याख्यानमालासाठी आपण इथे जमलेलो आहोत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. 29 वर्षपासून आपण ही व्याख्यानमाला घेत आहोत आणि म्हणून याची एक वेगळाच इतिहास झालेला आहे आणि या इतिहासाला पुढे घेऊन जाण्याची संधी मला आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना मिळाली, त्याबद्दल सर्वप्रथम खूप खूप आभार मानतो. आपण सर्व लोक इकडे आले आणि मला माहीत आहे की खूप चांगले पुढचे 3 दिवस तुमच्या सगळ्याचे सहकार्य राहणारच आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण सगळे या व्याख्यानमालाला प्रतिसाद देणारच आहोत. त्याप्रमाणे परत एकदा पुढचे 3 वर्षाकरिता अगोदरच आभार मानतो आणि
ज्यांनी उपरा वाचला असेल तर त्यांनी पुन्हा वाचा, ज्यांनी वाचलंच नसेल तर ते आवर्जून मिळवून वाचा.
आपला समाज हा उतरंडीचा समाज आहे. हा जगभरामध्ये असा उतरंडीचा समाज तुम्हाला कुठे दिसणार नाही. एकसंघ समाज असतो, आपला समाज एकसंघ नाही, हा उतरंडीचा समाज आहे. त्याच्यामुळं खाली काय चाललंय ते वरच्याला कधी कळत नाही, वर काय चाललंय ते खालच्याला काही कळत नाही. आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या जगात असतो, म्हणजे आपलं गाडगं आहे तेवढं त्याचं जग असतं. आणि त्या जगाच्या बाहेर जाऊन बघण्याची फार क्वचित लोकांना इच्छा असते. एरवी माणसं आपल्या त्या राजगाडग्यामध्ये जगत असतात, काही कुणी जाऊन बघत बसत नाही. काय आपण सगळे इथलेच आहे असं म्हणतो, पण शेजारच्या वस्तीत काय चाललंय आपल्याला माहीत नसतं. शेजारच्या घरी काय चाललंय, आपल्या समाजातल्या म्हणजे आपल्या जातीच्या माणसांचं काय चाललंय इथपर्यंतच आपल्याला माहिती असतं. तसं मला सुद्धा माझ्या जातीत काय चाललंय एवढंच माहिती होतं, याच्या पलीकडचं माहिती असण्याचं काही कारण नव्हतं.